नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे AshishJadhavVlogs. आज आपण आलोय trekking ला. एकदाचा तो दिवस उगवलाय आणि आपली सुरुवात झाली वडापावने. आपला मित्र आहे आपल्यासोबत विशाल काळबाग. चल झाला खाऊन. आज आपण करणार आहोत trecking. ॲक्च्युअल आपण आहोत ट्रेकरच. आपण वाट बघत होतो पाऊस बंद होण्याची, तर पाऊस आता बंद झालाय. बंद झालाय म्हणजे आम्ही प्लॅन बनवला रात्री आणि कालच पाऊस पडला ज्या दिवशी प्लॅन बनवला. आता तर नाहीये. trecking आधीपासूनच चालू असते, पण पावसामुळे नाही करतायत. फेकून करा दिला.
आलो ओव्हरलो तीन तीन झाले वडापाव, तीन झाले.
हो ओव्हर झाला.
तर तिसरा जात नव्हता.
पाऊस संपला की trecking चालू करायची पावसाच्या एंडिंगला. आज फुल मज्जा येणार आहे, फुल मज्जा. नक्की बघा ती मज्जा तुम्ही.
सुरुवातच बघा कसे झाले.
सुरुवातच बघा कशी झाली. वही सुरुवातच हार्ड झाली
हो ना माई, इकडे आहे बाई मोठा. चार्जिंग किती टिकते सर?
हा.
त्याची चार्जिंग किती टिकते?
चार्जिंग.
कुछ भी नाही ना मोबाईल
हम्म नजारा बघा, नजारा. आज फुल नजारा दिसणार आहे तुम्हाला, फुल नजारा. नुसते नजारे बघायचे, बाकी काय करायचं नाही, नुसता नजारा.
पोरी
काय झालं तुला? हा
लय बेकार आहे रे.
बेकार आहे.
इथंच अवस्था टाईट झाले.
भाईचं पोट कमी होणार आहे आणि माझा आतमध्ये आहे तो अजून आत जाणार आहे.
भावाने खूप मोठा स्टेटमेंट दिला. I C U मध्ये ते ऑक्सिजन वरती असतात ना बाटल्यावरती अशी करतात, तशी हालत झाले बोलतोय. अभी तो कुछ नहीं है
हा कसं
और बहुत बाकी है. भाऊ नुसता बसतोय, नुसता बसतोय, नुसता टेकवायला जागा भेटली का तिथं टेकवतोय लगेच. ए तोडशील जायला फाईन बसवलं आपल्याला.
हा
नुसती बसायची जागा शोधतोय भाऊ आणि बसतोय नुसता. बघू पाणी झाकण खोल ना, जायलो माग.
ते नाही,
नजारा, निसर्गरम्य वातावरण. याचं निसर्ग बघा कसं झालंय. <laughs> तुझ्या निसर्गाला काय झालं रे? हा,
माझ्या निसर्गात वादळ आलाय.
<laughs> त्याच्या निसर्गामध्ये वादळ आले विशालच्या. चला कंटिन्यू करू आता. स्टॉप आहेतच, म्हणजे नजारे नजारे बघण्यासाठी खूप म्हणजे खूप. इथं वरती श्री हनुमानांचं मंदिर आहे, मूर्ती आहे मस्त. जय श्रीराम, जय बजरंग बली. आपला मित्र हनुमानाचा खूप मोठा फॅन आहे. हो भारी आहे रे, हे बघ. हो हे बघा. हो हो मणिया कसं आहे, कसली धुकं आहेत वरती. पावसाळ्यात कसलं होत असन बाप. हा पाण्याचा आवाजच ऐकून बरं वाटलं. चला आम्ही आलोय आता वरती, जिथं प्रॉपर सपाटीला एक पठार आहे, गाव आहे इथे एक वरती. गावाचं नाव पण बघू कोणतं गाव आहे, मी विसरलो, मला माहिती आहे पण विसरलो मी. आणि नजारा पण चेक करा, आज नुसते नजारेत, हॅशटॅग नजारा. नजारा आहे पण धुकामुळं काहीच दिसत नाही.
उलटो धुकं आहेत. आमचं परत चालायचं काम चालू झालेलं आहे आणि धुकं आहेत, पण सूर्यनारायणनी दर्शन दिलेलं आहे. हे बघा फुल डोंगराच्या मागे हे आपला kalavanti durg, आपल्याला इथं जायचंय. आणि हा इकडचा आहे Prabal Gad. आपल्याला या टोकावरती जायचं, टोकावरती. हा ऐका नाही काय बोलता मंडळी, घरी बसून मज्जा येते का नाही? मला तर खूप बोर होतंय, एकदम बोर होतंय, एकदम बोर. काय बोलता मित्रांनो, इथं एक स्नॅक्स कॉर्नर आहे, शैलेश स्नॅक्स व हॉटेल. इथं बोर्ड दिलेला आहे. वरती जायच्या आधी जर जेवायचं वगैरे असेल तर वरती जायच्या आधी इथं ऑर्डर देऊन जायची. काय असेल इथं ऑर्डर द्यायची, मग ते लोक आपल्याला परत येईपर्यंत इथं बनवून ठेवतात. मस्त दाबून जेवायचं.
ओके
इथून दोन रस्ते आहेत, एक इकडे जातोय या साईडला, एक इकडे जातोय. आपल्याला जायचं इकडं. पाटी पण दिलेली आहे इथं, ही पाटी वाचा आणि सगळे जा. डायरेक्ट इकडे लेप मारायचा, लेप.
चला,
वरती जाऊन रस्ता डिवाइड होतो, प्रबळगडला एक आणि कलावंतीला एक. कुठून?
येऊ का?
इथून का?
इथून जायचं आहे गाईज. पाहू शकता इथे घरं पण आहेत.
ओके सर.
हे बघा गाईज किती स्ट्रगल आहे बघा. गाईज बघताय का तुम्ही किती स्ट्रगल आहे इथे. आता आम्ही डोंगरावर गावात आलो आहे, त्यांच्या कलावंतीन गावात आलो आहे.
ते सांगते बोर्डात जिथे घर आलं ना,
हां तो सांगितलं.
कलावंती दुर्गकडे.
इकडून हे बघा गाईज हा रस्ता आहे.
जय सूर्यनारायण.
एक पर्सेंट.
बसला बैठकीत जाऊन, हे बघा बसला. हे प्रभु कृष्ण हरि जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? पूरा घाम घाम हो गया.
संपतच नाही भाई.
एवढं लवकर नाही संपायचं.
कितीला? साडेसातला चालू केलं ना? दोन तास झाले.
दोन तास झाले.
हां.
चला, दोन तास झाले आम्हाला trecking करून प्रॉपर. अजून आहे वरती, खूप आहे अजून.
गाईज, अजून खूप घाम गाळायचा आहे.
<laughs> आता काय करा नाही,
गाईज, अजून एक तास जायचं आपल्याला. नॉनस्टॉप चढण आहे.
अभी मौत का कफन बांध लिया.
सिर पे गाइस, सिर पे कफन बनने वाले मौत से नहीं डरते हैं.
भाईने डायरेक्ट डोक्याला रुमाल बांधला. आता काय खरं नाही भाई, धावत जाणार आता, डायरेक्ट धावत. इथे गुफा आहे वरती. काय आहे?
गुफा आतमध्ये लय आतमध्ये मोठी गुफा आहे.
मोठी आहे
हां, पाहिली असेल गुफा रे.
हे,
हा.
लय मोठी, आतमध्ये लांब आहे लय ती.
हो, वाघ बीग राहत असेल हा इथं ना?
जायचं
नको.
नको.
चल इकडून वरती. खूपच कठीण रस्ता आहे गाईचा आहे बघा. दमला गडी.
आम्ही आलोय आता स्टार्टिंग पॉइंटला आलोय. इथून स्टार्टिंग होते. इथं रो लावली बघा, इथं तर रो लावले, इथून स्टार्टिंग होते कलावंती दुर्गची असं वाटतंय मला तरी. हे बघा, इथून आपल्याला जायचंय फुल वरती, स्वर्गामध्ये जायचंय. स्वर्गात कुठे जायचंय?
सर्गात.
स्वर्गात, स्वर्गात जायचंय, स्वर्गात.
इकडे काय बघ.
चला मग जाऊया. नाही मित्रांनो, कसं वाटतंय?
गाण फटे.
रस्सी हातात आलेली आहे. एकंदरीत रस्सी थोडी पुढे सुटलेली आहे असं वाटतंय. ती बघ वरती कशी झाली तिथं. रस्सी हातात आलेली आहे, फुल trecking चालू झालेली आहे. इकडे गेला का डायरेक्ट गुप्पा, डायरेक्ट गुप्पा. म्हणजे ये ये रस्सी धरूनच चालू. म्हणजे आहे थोडं रिस्कीच आहे. <laughs> हा, मला थोडं रिस्की वाटतंय. पाय बी सरकला हे बघ डायरेक्ट याच्यात दरीत बाई. फक्त खाली जाऊन बॉडी कलेक्ट करायची फक्त, बस, बाकी काय नाही. आता गेली ना रस्सी तिकडं, आता कुठं रस्सी धरतो? हे काय चतुर होता बघ तो कसला गेला. मला वाटलं ड्रोन आला.
आरामात ये हो, पाय बी स्लिप नाही आला पाहिजे फक्त. अरे तिकडे तिकडे हे तिकडे शिड्या,
एवढं
इथून शिड्या चालू झाल्या आता,
एवढंच होतं का?
वरती आहे आता मेन. याला शिड्या चालू झालेल्या आहेत ninety degree, full ninety degree
पाय डायरेक्ट नको टाकू, उलटा उलटा
म्हणजे. हो हो बाबा, ही शिडी आहे एवढ्या वरती. हे बघ कमरेला आहे माझ्या, ही कमरेला.
बसून चढावं लागत असं.
आईची किरकिर या देत
आलो आलो
भाई. हे काय आहे, काय वर हे? लेफ्ट साईडला बघायचंच नाही. इकडे इकडे
हा
म्हणजे परत मला खाली यायला लागेल कॅमेरा घ्यायला. फुल चढण्याची बात आहे. एवढं काय नाही रे, सीडी आहेत प्रॉपर.
पुढे चल.
मी का पहिल्यांदा आलो trecking ला. नजारा
शेवाळा आहे रे इकडे. इकडे पण रस्ते बिस्ते बांधले पाहिजेत माहिती आहे का सपोर्टला.
तो बघ तिथं ध्वज आहे, तो प्रबळगड आहे आपला समोरचा. आपण चाललोय kalavanti durg. काहीच दिसत नाही यार, जगापासून लांब आलोय आम्ही, खूप
आई शपथ रे, इवन डायरेक्ट इवन काहीच नाही दिसत.
जगापासून लांब आलोय. हेवन मध्ये आलोय, हेवन. ही फुलं मस्त दिसत आहेत ना. इकडं बघ कसला नजारा आहे विशाल मित्रा, हा नजारा बघ, सर्ग सर्ग. खतरनाक यार, खतरनाक. तोडच नाही आपल्या सह्याद्रीला, तोडत नाही काय यार खरंच.
ओ
आवाज खतर खतरनाक ना.
काय यो, आई शपथ बाबा बाबा, आई शपथ रे, एक नंबर.
बाईचे रिएक्शन बघा. बाप ना
बाप रे बाप.
भाई फुल खुश झालाय, फुल खुश झालाय.
गाईस शपथ खूप भारी वाटतंय.
कॅमेऱ्यामध्ये काहीच नाहीये का रे, समोर यावं लागणार.
काहीच नाहीये, जे स मजा समोर बघणार ते.
सह्याद्री बघायचे ना एकदम प्रॉपर, समोर यावं लागणार, घराच्या बाहेर निघावं लागणार.
इथं असा योग आहे ना आपला,
बाप आहे बाप, खरंच काय सीन आहे यार. बघ ना, आपण डोंगराच्या वरती, ढगांच्या वरती आलोय. हा बघ ना, बाप ना, आई शपथ,
कसला योग बघ, सीन बघ तो भाई रे, खतरनाक रे.
बाप बाप. सगळा थकवा गेला आता, सगळा थकवा गेला का रे, सगळा थकवा गेला
काय तो भाई.
खरंच. हळू ये.
हे बघा गाईज, नजारा बघा. होईची गावात पोच करते गाईज आपली मंजिल.
अपनी मंजिल आ गई. ही बघा नजारा यार, खरंच डायरेक्ट खाली गोलीगत धोका, डायरेक्ट गोलीगत. एकच स्टेप राहिले आता, एकच स्टेप. काहीच हार्ड नाहीये, काहीच हार्ड नाहीये. जेवढं युट्यूबवरती दाखवतात ना, काहीच नाही. बिंदास या बिंदास. इथं लहान लहान मुलं येऊन गेलेले आहेत. काहीच नाही, काहीच घाबरण्यासारखं काहीच नाहीये. बिंदास येऊ शकता, बिंदास. माझ्या बिंदास मध्ये किती जोर आहे विचार करा तुम्ही, बिंदास येऊ शकता. हे चल, नवीन अपडेट, आम्हाला वरती चढायला चान्स नाहीये.
खूप रिस्की आहे गाईज तो दगड, कारण
आम्ही ट्राय केलं
सपोर्ट नाही आहे तिकडे
ट्राय केलं पण रिस्की आहे, खूप रिस्की आहे. इकडे काय आहे का बाबा, इथे तर पूर्ण स्ट्रेटच आहे. हे बघा इथं ना, इथं ते इथले लोकल जे असतात ना, ते इथं रस्सी सोडतात आणि वरती रस्सीद्वारे वरती जाण्यासाठी काहीतरी पैसे घेतात. तर ते लोक नाहीत आता. बॅड लक. मेन पॉइंट तर राहिला, मेन पॉइंट तर तोच आहे वरती. इकडं काय आता खायचं आणि मस्त एक ताणून झोप मारायची आणि मग कल्टेश
तिकडं.
या जेवण करायला. रेस्टॉरंटमध्ये जेवण आणि असं सह्याद्रीमध्ये असं बसून जेवण करणं खूप फरक आहे. काय रे, जमीन आसमानाचा फरक आहे
हा
ना. राहू दे, चल.
काय होणार नाही ना?
पाऊस चालू झाला मित्रांनो फुल इथं वरती. हे बघा, रेनकोट घालायची वेळ आलेली आहे.
इथं थांबलो होतो का येताना? काय नव्हतं वाटला. नाही चुकते भाऊ.
नीट जाओ.
मस्त बसलो होतो वरती, हा पाऊस चालू झाला.
हो ना, बोललो झोपतो बिपतो आपण.
पाऊस चालू नसता झाला ना आपण वरती एक झोप काढली असती मस्त.
हम्म. या सावकाश सावकाश.
हा या. आता आपला परतीचा प्रवास चालू झालाय. नसता चालू झाला पण पावसाने वाट लावली. पाऊस चालू झाला म्हणून निघालो आम्ही. मग तिथं बसून काय फायदा नव्हता. खालचं बघा काहीच दिसत नाही. हे बघा पूर्ण पाऊस, दुनियाच नाही खाली, दुनियाच नाही ना जीव जंतू प्राणी ना मनुष्य, फक्त आम्ही. मग तिथे हे झाले ना, खाली डायरेक्ट खाली.
Active, full active guys. आहे तीच जी एनर्जी येताना होती तीच एनर्जी आत्ता पण आहे आमच्यामध्ये.
क्या क्या सेम टू सेम. अजून एक किल्ला करू शकतो आम्ही. हा
हम्म, जायचं लोणावळ्याला, जायचं लोणावळ्याला.
जाऊ शकतो. तुझं तोंड बघ आधी कॅमेरा. लोणावळ्याला जायचं का बोलतोय परत.
जायला त्या पोरीला चॉकलेट द्यायला पाहिजे होतं ना.
kalavanti durg चा ट्रेक झाला आपला फायनली. मी एक महिना झाला हा प्लॅन करतोय, होत नव्हता होत नव्हता, पावसामुळे होत नव्हता. एकाच वेळा ए मला ठेवा अर्धा, एक दोन वेळा मित्रांनी कॅन्सल केलं. फायनली आपल्याला सोबती पण भेटला. आणि हा पण आज आला नसताना तर मी एकटा येणारच होतो, कन्फर्म होतोय माझं, कारण एक महिना झाला प्लॅन रखडतोय माझा हा. तर नक्कीच ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, काय चुकलं असेल जसं नेहमी सांगता तसं सांगा. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग आपला इथंच एंड होतोय. घरी जाताना काय दाखवायचं, रायडिंगचं तर आपण दाखवतच असतो गाडी चालवताना. तर आणि हा आपला पनवेलमध्येच आहे, आपल्या घराच्या जवळच आहे, एक दहा किलोमीटरवरती माझ्या घरापासून. तर ब्लॉग इथंच एंड करतोय मी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती असंच प्रेम ठेवा. बाय.